पोळी फुगल्यास आवडीने बघा वाटती, पण बाई फुगल्यावर नाही बरं का बघा वाटत. आज काय करायचं?
पोळ्या.
तर हे काय घेतलं?
डाळ शिजू घालाय.
कशाची?
हरभऱ्याची. पोळ्या करायच्यात ना आज.
हा, तर चल. तर चल मग.
चला मग आता आदन आलं या पाणी तुला गरम अगोदर.
हा.
आता आदनात डाळ टाकून द्यायची, म्हणजे बिगिने शिजत मग.
शिजायला वेळ लागतो का?
हा, लय वेळ लागतो शिजायला.
शिजलं का पुरण?
शिजलं आता.
किती वेळ झाला उकळत आहे?
लय झालं,
तरी अर्धा तास,
जास्त झालंय.
अर्ध्या तासापेक्षा जास्त उकळावं लागते तेव्हा ही डाळ शिजती.
आता काय करायचं, त्याला परतून घ्यायचं, माघारी टाकायचं आणि परतून घ्यायचं.
पाणी निचरू द्यायचं चांगलं.
पाणी सोडायचं, पुन्हा लगेच चुलीवर परतून घ्यायचं आणि डबल वापस टाकायचं माघारी. यात आता साखर टाकून घ्यायची. त्यात साखर टाकायची. साखर टाकून ते लय आणि परतायचं, हलवायचं असं, म्हणजे भारी पोळ्या येतात. आता झालं परतायचं, आता उतरून घ्यायचं. दूध उतरून.
वाटत नाही माणसाचं काय.
टाका नाही आता. आता हे ओतून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं.
पुन्हा बारीक करायचं.
मला वाटाय पाटावर पाहिजे होता, पण आता चाळणी नाही आता.
पहिला पाटावर वाटा होता, आता तर कली युग म्हणून असली चाळणी निघली.
पहिला पाटावर वाटा होता, आता
दाखवा ना अशी हेड्यामध्ये नाही असली चाळणी.
कली योग असला म्हणून आता चाळणी निघली आहे. पण चाळणीपेक्षा पाटावर वाटाच भारी.
जमला. जुनं तेच सोनं.
हां
मला थोडं पुरण दे ना खायला. हा, असलं पुरण खायला मला लय आवडते. तुम्हाला आवडतंय का?
झालंय, आता बारीक करायचं.
<laughs> हे बघा खेड्यातलं वातावरण.
आता ही बडीशेप कुटून घ्यायची, पूर्ण टाकाय.
आता ह्या बघा कुरवाडा तळून घ्यायचं आपल्याला. तेल तापलंय, त्याला सोडायची, काढून घ्यायची बाजूला. वापर टाकूस तर काढा येतोय. केवढीशी बारकी होती आणि तळ्यास केवढी मोठी होती या. केवढी होती तळ्यास. झाला आता तळायचं.
झाल्या बघा कुरवड्या फ्रेश. मला एक खायला दे ना.
हो.
पापड दे पापड.
टाकून देऊ का?
तर ह्या बघा हे मित्रांनो घरगुती केलेले पापड तुम्हाला आवडतात का?
आता लाटायच्यात पोळ्या.
तर मित्रांनो आमच्या बीडच्या पोळ्या बघा कशा असतात ती. हे तिमलेलं पीठ.
असा उंडा करायचा, गोल उंडा करायचा आणि ह्यात आता हे उंडा आता ह्यात पुरण घालायचं. पुरणाचा असा उंडा करायचा. झाला उंडा आता. झाला बघा उंडा. आता लाटायचं. अशी पीठ टाकलं म्हणजे पोळी फिरती चांगली. त्याला जरा पटपटा लाटायचं जमत नाही, दमाने लाटावं लागतं, पुरण असतंय मध्ये म्हणून.
आता पोळी जाई बघा लाटायची. आता तव्यावर टाकायची. आजवर काय करू आपण, तेल टाकून मग चिटकत नाही बुडा. ही पाचूस तर दुसरा उंडा तयार करायचा, पाचूस तर दुसरा तयार. आता भाजली कसली खालून लावताना.
पोळी फुगल्यास आवडीने बघा वाटती, पण बाई फुगल्यावर नाही बरं का बघा वाटत. खरंय का माझं बोलणं?
आता भाजली टाकायची. आता झाली तयार पोळी.
तर मित्रमंडळींनो, अशा प्रकारे केल्या आज सणाच्या पोळ्या. आज होता पोळा आणि उद्याही काहीतरी बनवूच. आणि तुम्ही video कुठल्या गावातून पाहता हे कमेंट करून अवश्य सांगा. एका ताईंनी कमेंट केली, त्या म्हणल्या की मी मुंबईहून video पाहते भाऊ तुमचे, तर छान वाटलं मला पण. आणि तुम्ही पण कुठून पाहता ते कमेंट करून अवश्य सांगा. भेटूया उद्या, तोपर्यंत नमस्कार.